सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो अतिशय कमी वेळेत देखील पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो या ठिकाणी कोळी महासंघाचे महाराष्ट्राचे नेते माननीय श्री अरुण भाऊ कोळी हे आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला म्हणजे मला या ठिकाणी पाठिंबा देणार आहेत संदर्भातली ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे या ठिकाणी मी आदरणीय अरुण भाऊ कुळे यांचे मनापासून आभार मानतो त्यांचा कायम आशीर्वाद हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे गेले कित्येक वर्ष माझ्या राजकारणाच्या जडणघडणीमध्ये माझ्या सुखदुःखामध्ये अरुण भाऊनी मला सातत्यानं मदत केली आहे आणि आता निवडणुकीच्या काळामध्ये देखील आदरणीय अरुण भावे माझ्या पाठीशी या ठिकाणी खंबीरपणे उभं राहत राहत आहेत या पंढरपूर मंगवाडा मतदारसंघातील विविध राजकीय पक्षाचे अनेक नेते कार्यकर्ते असतील समाजसेवक का असतील विविध संघटनाचे पदाधिकारी असतील विविध समाज घटक असतील हे सर्व लोक या ठिकाणी मला आशीर्वाद देत आहेत मान्य अरुण भाऊ या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचा पुनश्चदा आभार मानतो आणि भाऊंना विनंती करतो की भाऊने या ठिकाणी या संदर्भात निवेदन करावे मी अरुण भाऊ कोळी राज्य उपाध्यक्ष कोळी महासंघ आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदा मतदारसंघातील अनेक समस्यांवर पंढरपूर आणि मंगळवेढीची जनता त्रस्त असताना या भागातील आजी माजी आमदार यांनी कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही संकटकाळी जनतेला तारण्याचं काम केलं नाही त्यामुळं आज नवीन नेतृत्व आणि एक डॅशिंग नेतृत्व नवीन नेतृत्व उमद नेतृत्व आणि गोरगरिबांच्या अर्ध्या रात्री त्यांच्या सेवेशी हजर राहणारं एका कॉलवर रात्रनिवास न म्हणता तिथं हजर राहणारं नेतृत्व मनशेचे राज्याचे नेते माननीय दिलीप बापू धोत्रे हे आज या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहेत आज मी अशी मनाशी खून गाठ बांधली आणि सर्व माझ्या कार्यकर्ते पदाधिकारी असतील माझ्या मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील या सर्वांशी विनियम करून आज मी असा निर्णय घेतलेला आहे की दिलीप बापू धोत्रेच ह्या पंढरपूरचा विकास करू शकतात त्यामुळे कोळी महासंघाच्या एक राज्याचा उपाध्यक्ष म्हणून मी त्यांना आज जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे आणि सक्रिय पाठिंबा मी त्यांच्यासोबत निवडणूक होईपर्यंत त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत काम करून त्यांना निवडूनच कसं आणायचं ह्याची कुंदाट आम्ही बांधलेली आहे आणि ती निवडून येतील अशी आपण सर्वांनी आशा करूया आणि पांडुरंगचरणी प्रार्थना करतो की दिलीप बापू धोत्रे यांना यामध्ये यश व्हावं आणि सर्व कोळी समाज माझ्या बांधवांना मी अशी विनंती करतो आहे की एक उमद नेतृत्व आहे कोळी समाजाच्याही अनेक समस्यावर त्यांनी मात केलेले अनेक समस्यासाठी ते धावून गेलेले आहेत अनेक आमच्या समाजासाठी त्यांनी अडचणीच्या काळामध्ये त्यांनी त्यां तेन, त्यांना मदत केलेली आहे अशा दिलीप बापू धोत्रेंना मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघातील माझ्या कोळी बांधवाने त्यांना खरोखरच त्यांना मदत करावी आणि आपल्या येणाऱ्या बावी काळामध्ये भावी आयुष्यामध्ये आपल्याला जर मदत करणारं कोणचं नेतृत्व असेल तर तो, तो दिलीप बापू धोत्रे आहेत त्यांना मी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि माझ्या कोळी महासंघाचा त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो जर पाठिंबा बिनशर्त नसला असता तर आपजवती रुपयाची मालक समोर उभारलेली आहेत तर त्यांनीही माझ्याशी कॉन्टॅक्ट करते पंधरा दिवस झालं माझ्याशी कॉन्टॅक्ट करत होते परंतु मा मी लवकरच पाठिंबा देणार होतो दिलीप बापूंना परंतु मी आजारी असल्यामुळं मी आजपर्यंत पाठिंबा देऊ शकलो नाही पण आपण जो प्रश्न केला तो चांगला केला आहे अनेक लोक इथं निवडणुकीला उभारलेले आहेत मग आपल्याला त्यांची सगळं सर्वांची नावं माहीत आहेत पंढरपूरचे जे लोक आहेत निवडणुकीला उभा त्या पंढरपूरचे लोक आमचे सक्षम नाहीत का तर पंढरपूरचे लोक पंढरपूरचे उमेदवार सक्षम असताना बाहेरच्या माणसाने येऊन पंढरपुरामध्ये निवडणूक लढवायची आणि आम्हाला पैशाच्या जोरावर धनधवलीच्या जोरावर इष्टटीच्या जोरावर जर पंढरपूरच्या जनतेला भूल थापा देऊन लाख दोन लाख रुपये देऊन दोन तीन लाखामध्ये त्यांना विकत घेऊन इकडची माणसं फोडा तिकडची माणसं फोडा असं करून जर तुम्ही निवडणुकी निवडणूक निवर्नुक जिंक जिंकणार असं जर तुम्हाला वाटत असेल तो तुमचा मोठा भ्रम आहे हाता विजय होणार तो फक्त दिलीप बापू धोत्रे हो oh. त्या पोटनिवडणुकीमध्ये आपण ज्या उमेदवाराला साथ दिली होती त्यां त्यांना दीदीबापांनीच साथ दिली होती आत्ताची निवडणूक एक वेगळ्या वानावरची निवडणूक झालेली आहे राष्ट्रवादीची आणि काँग्रेस आहे जी तुम्ही महाविकास आघाडीमध्येच पुढतली आणि त्यात तुम्ही त्यांच्याबरोबर पोटनिवडणुकी असताना बाजूला झाल्या आहे तुमचा अनुभव आपण नाही आहे तुम्हाला कसं पाठायला बाप आपण ज्या या प्रचाराकडे आम्ही मूळचे पहिले भारत नाना भालक्यांचे कार्यकर्ते होतो सर्वच आम्ही दिलीप दिलीबापू असतील हे असतील सगळेच असतील परंतु दि भारत नाना गेल्यानंतर या भारत नानाच्या पावलावर पाल ठेवून जे सामाजिक कार्य करायला पाहिजे होतं जनतेला हे सकार्य करायला पाहिलं होतं कार्यकर्त्यांना सांभाळलं पाहिजे होतं पण त्या लोकांनी कुठलंही न काय करता निवडणूक लढवायचे विचारिनेम करून निवडणुकी लढवायला हवी होती तसं न लढवता या महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांच्यातले कोण उभारले आणि काय करते हे बघण्यापेक्षा माझ्यासमोर समोर एकच मला दिसतंय फक्त दिलीप बापू धोत्रे यांना मी कोळी समाजाच्या मतीनं वतीनं मदत करायचं ठरवले आणि मी त्यांना मदत करणार आहे